श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1534व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध द्वितीया, रविवार, दिनांक 7 जुलै 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 148, दिनांक 16/5/1992. परमपूज्य महाराजांनी जानेवारी 1992 मधील मुंबई वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज, भाग 3. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज सोमवार आहे. संध्याकाळी शिवपूजा, प्रदोषपूजा करायची आहे. हे कार्य चालू ठेवायचे म्हणजे ते करावेच लागते. संक्रांतीचे जे दृश्य पंचांगात दाखवतात त्यावरून हे वर्ष कशा पद्धतीचे जाईल हे दर्शवले जाते. संक्रांत ज्या वाहनावर बसलेली दाखवतात त्याचा नाश होईल. तसेच ती ज्या दिशेला पाहत आहे त्या दिशेने देशावर संकट येणार आहे असे समजावे. तिच्या हातात जर फूल असेल तर त्या प्रकारची फुले झाडावर येणार नाहीत. आपल्याकडील पंचांग अगदी शास्त्रशुद्ध आहे. रवी उद्या मकरेला जाणार आहे, परवा संक्रांत आहे. रवी मकरेला 15 दिवस व कुंभेला 15 दिवस एकत्र येणार. आता झाडाची पानं गळून पडतील, झाडे संपूर्ण साफ होतील. वसंत ऋतूत पुन्हा त्यांना पालवी फुटेल. त्यासाठी फाल्गुनापासून पूजा चालू होतील. वसंत पंचमी ही शुभ मुहूर्ताची धरली जाते. शृंगेरी येथे आद्य शंकराचार्यांनी पहिला मठ स्थापन केला होता. शृंगेरी म्हणजे शृंगगिरी. शृंग ऋषींनी ज्या गिरीवर अनेक वर्षे तपश्चर्या केली त्या प्रदेशाला शृंगेरी असे लोक म्हणू लागले. त्यांना या काळात डोक्यावर शिंग फुटले होते. ही भूमी निर्वैर आहे. आचार्यांचे जन्मगाव कालडी, परंतु संन्यासाच्या कर्मभूमीला जन्मभूमीपेक्षा अधिक महत्त्व असते. आचार्यांनी 32 वर्षात 4 मठांची स्थापना केली. प्रत्येक ठिकाणी मठाधिपती नेमले. सुरेश्वराचार्य, पद्मपादाचार्य, हस्तामलकाचार्य, तोटकाचार्य. तोटकाचार्य हे सर्वात लहान वयाने होते. लोक त्यांना अयोग्य समजायचे. विद्वान मंडळी त्यांना नावं ठेवत असत. एकदा सगळी मंडळी बैठकीसाठी जमली होती.
तोटकाचार्य यायचे बाकी होते. सर्वांनी आचार्यांना बैठक सुरू करा, तोटकाचार्यांना यातले काय समजते, ते उशिराने आले तर आपण बैठक सुरू करा. परंतु आचार्यांनी बैठक सुरू केली नाही. एवढ्यात तोटकाचार्य तिथे येऊन पोचले. तोंडाने ते वेदमंत्र म्हणत आले होते. सर्वांनी ते ऐकले. सर्व मंडळींना तेव्हा त्यांचा प्रभाव कळून आला. हिंदू धर्म सर्व धर्मात श्रेष्ठ आहे. हा धर्म टिकला तर इतर पंथ टिकतील. या धर्मातील जुन्या परंपरा नुसत्या चालू राहिल्या तरी जगाचे कल्याण होईल व त्या लहरी पुन्हा येऊ लागतील. हल्ली सगळीकडे वेदांचा उच्चार बंद होत आहे. आमचे हे कार्य फार मोठे आहे. हे परंपरागत कार्य पुढे चालवायचे हेच आमच्यासारख्या अवतारी लोकांचे कार्य आहे. आम्ही स्वतःच्या परंपरा वेगळ्या चालू करायच्या नसतात. आद्य शंकराचार्यांनी तेच पुढे चालू ठेवले. हे ईश्वरी कार्य आहे. कोणी स्वतःचे कार्य चालू केले तर तो गटांगळ्या खाऊ लागतो. त्या व्यक्तीचे संपत्ती किंवा इतर गोष्टीत नाव खराब होते. मी सुद्धा कोणाला काही सांगत नाही. मंत्र तंत्र काही देत नाही. मी फक्त सर्वांना आशीर्वाद देतो. दीपासी दीप लाविजे हेच खरे कार्य या मार्गात आहे. पाण्यात नावेच्या आधाराने चालायचे असते. मध्येच उडी मारली तर पाण्यात पडायला होईल. आलेल्या व्यक्तीला पुन्हा दर्शनाला येण्याची भावना व्हायलाच पाहिजे. ही स्थाने चांगली टिकली तर परंपरा टिकतील. प्रत्यक्ष कार्य हेच आहे. लोकांना शिकवावे लागत नाही. परंपरा टिकवली तर लोक आपोआप शिकतात. हा जिवंत धर्म आहे. हाच फक्त समुद्र आहे, इतर सर्व खाड्या ओघळ आहेत. आमचा अंतिम हेतू हाच आहे की परंपरा टिकवा, या प्रभावात सामील व्हा. सहज तुम्ही त्यानंतर इथे तरून जाल. स्वतःचे व्यक्तिमत्व करायची किंवा दाखवायची कोणाला गरज नाही. पूर्वीच्या व आताच्या शंकराचार्यांनी हेच केले व तेच पुढे चालू ठेवले आहे. या आमच्या दर्शनातच तुम्हाला सर्व शिकायला पाहिजे. आम्हाला इथे काही कसली विक्री करायची नाही. तुम्ही या प्रभावात एकदा आल्यावर त्यातून बाहेर पडूच शकणार नाही. तुम्ही याचा हवे तर प्रयोग करून पाहायचा असेल तर पहा. फक्त एक वर्ष इथे येण्याचे बंद करून दाखवा, पहा काय होतं ते. सर्वांना वेड्यांच्या दवाखान्यात टाकावे लागेल. या मार्गात जुनी उच्चपीठे आहेत, त्यांनीच कार्य करून ठेवली आहेत. आता नवीन हरे राम हरे कृष्ण पंथ स्थापन करण्याची काही गरज नाही. मला तुमच्याकडून काहीही नको. असे असूनही भक्तांच्या मनात सेवा करायची भावना वाढीला लागली पाहिजे, हेच ते कार्य आहे. कार्तिकी पौर्णिमेला माझ्या तपाला 48 वर्ष पूर्ण झाली.
हे दर्शनाचे ठिकाण आहे, गाराण्यांचे नाही. इथे आल्यावर लोक प्रश्न विचारत राहणारच. आपण त्यांना उत्तर दिले नाही म्हणजे झाले. या शब्दावर विश्वास ठेवा. या गुरुपरंपरेपेक्षा मोठी परंपरा फक्त शंकराचार्यांचीच आहे. यंदाच्या वर्षी शृंगेरीचे आचार्य महाराष्ट्रात विजय यात्रेला 1 मेला येणार आहेत. चेंबूर इथे त्यांच्या हस्ते एका प्रशस्त मठाच्या बिल्डिंगचे 7 मेला उद्घाटन होणार आहे. मलाही त्यांचे या कार्यक्रमासाठी आमंत्रण आहे. कार्यक्रम मे महिन्यात असल्याने मी काही त्यासाठी येणार नाही. मुंबईतील उन्हाळ्याचा त्रास मला खूप होतो. मला तुम्ही मंडळींनी उन्हाळ्यात तेव्हा येण्यासाठी आग्रह करू नये. तुम्ही मंडळी मुंबईचा जो उन्हाळा सोसताय ते तुमच्या पाप पुण्याने सोसताय. मला काही त्यात अडकवू नका. पूर्वी एकदा मी मे महिन्यात आलो होतो, त्यामुळे मी एवढे तुम्हाला सांगतो. मध्यंतरी आपले श्री अशोक शास्त्री कुलकर्णी शृंगेरीला जाऊन आले. त्यांच्याकडे आचार्याने निरोप दिला होता, आपण इकडे येत नसाल तर मी तिकडे महाराष्ट्रात येतो. यंदा आचार्य मुंबईत चातुर्मास करणार आहेत. नवरात्रात कोल्हापूरला जाऊन दसऱ्याला आचार्यांच्या हस्ते श्री अंबाबाईची पूजा होईल असे दिसते. तुम्ही मला ओळखले आहे हे खूप आहे. मी तुम्हाला ओळखण्याची काही गरज नाही. माझ्या प्रकृतीला गंभीर राहता येत नाही. तुम्हीच फक्त गंभीरपणे माझ्याकडे पाहू शकता. आश्रमात येणारी प्रत्येक व्यक्ती बाहेर जाताना हसत जायला पाहिजे. गेली 4-5 दिवस प्रसाद वाटप चालू आहे. 3 ते 4 हजार माणसे इथे दर्शनाला येऊन गेली असतील, तरीही प्रसाद कधी कमी पडला नाही. हे सामान्यांना काही शक्य होणार नाही. आज संक्रांत आहे. यंदा संक्रांत गाढवावर, गर्दभावर बसलेली आहे. याचा अर्थ यंदा गाढवे जास्त प्रमाणात दगावणार. म्हणून आज काही ठिकाणी लोक त्यांची म्हणजे गाढवाची पूजा करतात. त्यांच्यावरचे संकट टळावे ही भावना त्याच्या मागे असते. तसा जर विचार केला तर दर महिन्याला रवी बदलतो. याचा अर्थ प्रत्येक महिन्याला संक्रांत असते. आपल्याकडे मकर संक्रांत मानतात. काही ठिकाणी गाढविणीचे दूध बाळाला पाजतात, त्याने मूल सशक्त होते. नगरला बांधकामासाठी माल वाहतुकीसाठी गाढवाचा वापर करतात. गाढवाचे असे आहे की त्याला कधी खाऊ घालायला लागत नाही, त्याचे तो स्वतःच मिळवून खातो. एखादाच मालक प्रामाणिक असेल तर त्याला खायला आणून घालतो. गाढव हे एकदम बुद्धिहीन प्राणी आहे. त्याच्या गळ्यात दोरी बांधायचे जरी नाटक केले तरी रात्रभर तसेच एका जागी उभे राहते. त्यामुळेच काही वेळेला त्याच्या नावाने हाका मारतात. श्री गुरुदेव दत्त. या हितगुजाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.